kanda bhaji झाली, batata bhaji झाली, मिरचीची पण भजी झाली, पण आज आपण कोथिंबीरची भजी करणार आहोत. एकदम सिंपल, साधी सोपी रेसिपी आहे. अचानक घरी पाहुणे आले तर ही रेसिपी आपण काही मिनिटातच तयार करू शकतो आणि त्यांना खुश करू शकतो. पण त्याआधी Samruddhi's kitchen katta चॅनलला सबस्क्राईब करा ही माझी विनंती. तर पाहूया कृती. इथे मी कोथिंबीरची भजी बनवण्यासाठी एक जोडी कोथिंबीरची जुडी घेतलेली आहे. ही जोडी मी स्वच्छ साफ करून घेतलेली आहे आणि तिची देठं कट केलेली आहेत. तुम्ही पाहू शकता मी इथे देठ कोथिंबीरचे कट करून घेतलेले आहेत. आता आपल्याला याच्यामधले थोडे थोडे बंच तयार करून घ्यायचे आहेत. या कोथिंबीरमधले थोडे थोडे बंच तुम्ही पाहू शकता, मी अशा पद्धतीने थोडे थोडे बंच करून घेणार आहेत आणि मग त्याच्यानंतर त्याची कोथिंबीरची भजी बनवणार आहे. पण त्याच्या आधी आपल्याला त्याच्यामध्ये आपल्याला जेवढी लागेल तेवढीच कोथिंबीर घ्यायची आहे. भजी बनवण्यासाठी जेवढी कोथिंबीर लागणार आहे तेवढी कोथिंबीर मी काढून घेणार आहे आणि ती स्वच्छ पाण्याने धुवून नितळत ठेवणार आहे आणि मग त्याचे बंच तयार करून घेणार आहे. या एवढ्या प्रमाणात मी थोडी कोथिंबीर बाजूला काढून ही स्वच्छ धुवून ठेवणार आहे आणि नितळत ठेवणार आहे. त्याच्यानंतर त्याची भजी करायला सुरुवात करूया. त्याच्या आधी आपण भजीसाठी लागणारा बेसनाचा घोळ तयार करून घेऊया. त्यासाठी आपल्याला एक पसरट असं बाउल घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये एक वाटी बेसनाचे पीठ घालून घ्यायचे आहे. सुरुवातीला मी एक वाटीच पीठ घेणार आहे, नंतर लागेल तसं थोडं थोडं वाढवत जाणार आहे. आता या पिठामध्ये अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा तिखट, अर्धा चमचा मीठ, पाव चमचा ओवा घालायचा आहे. ओवा आपल्याला हातावर क्रश करून घ्यायचा आहे आणि मगच घालायचा आहे. इथे मी घालत आहे 1 चमचा तांदळाचे पीठ. तांदळाचे पीठ घातल्यामुळे भजीला क्रंचीपणा येतो, भजी मस्त कुरकुरीत अशी होते. आता हे सर्व साहित्य एकत्रित करून घ्यायचं आणि मग अर्धी वाटी पाणी घ्यायचं आणि ते थोडं थोडं घालायचं. पाणी हे एकदाच घालायचं नाही, नाहीतर पीठ पातळ होऊ शकतं, म्हणून अंदाज घेत थोडं थोडं पाणी घालायचं. पीठ हे जास्त पातळ पण नको आणि जास्त जाडसर पण नको, असं मीडियम असं झालं पाहिजे. त्याची कन्सिस्टन्सी अशी या पद्धतीने झाली पाहिजे. थोडं थोडं पाणी घालायचं आहे आणि ते मेंटेन करायचं आहे आपल्यालाच. जसं बटाटे वडे करताना आपण पीठ तयार करतो तसंच जाडसर असं पीठ आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. भजीसाठी लागणारं पीठ तयार आहे. आता आपण भजी तयार करूया. सर्वात आधी आपण धुतलेली कोथिंबीर घेऊया. आता या कोथिंबीरचे आपल्याला थोडे थोडे असे बंच तयार करून घ्यायचे आहेत.
हे अशा पद्धतीने आपल्याला एक एक बंच तयार करून घ्यायचे आहेत आणि साईडला ठेवून द्यायचे आहेत आणि मग ते बेसनाच्या घोळमध्ये बुडवून आपल्याला तेलामध्ये फ्राय करण्यासाठी सोडायचे आहेत. तुम्ही पाहू शकता आपण छान असे बंच तयार केलेले आहेत. हे असे बंच आपल्याला तयार करून बाजूला ठेवून द्यायचे आहेत आणि मग ते पिठाच्या घोळामध्ये बुडवून त्याची भजी फ्राय करायची आहे. आता एक बंच घेऊया आणि तो पिठामध्ये बुडवूया. पिठाचं कोटिंग ह्या कोथिंबीरवर चांगलं चढलं गेलं पाहिजे. कोटिंग चढलेलं आहे. आता आपण हे तेलामध्ये फ्राय करण्यासाठी टाकूया. कढईतलं पण तेल कडकडीत तापलेलं आहे. भजी करायच्या आधी आपल्याला तेल कडकडीत असं तापवून घ्यायचं आहे आणि मग त्याच्यामध्ये भजी सोडायची आहे. अशा पद्धतीने कढईत जेवढ्या कोथिंबीरच्या भज्या मावतील तेवढ्या आपल्याला टाकून घ्यायच्या आहेत तळण्यासाठी आणि छान अशा क्रिस्पी तळून घ्यायच्या आहेत. एका बाजूने थोडी तळली गेली की दुसऱ्या बाजूने तळून घेण्यासाठी भजी पलटी करायची आहे. अशा पद्धतीने भजी थोडी तळली की झाऱ्यामध्ये नितळत बाजूला ठेवायची आहे. तोवर आपण दुसऱ्या जुड्या तयार करून घेऊ भजी तळण्यासाठी. अशा पद्धतीने झाऱ्यात नितळत भाजी थोडा वेळ थंड होण्यासाठी ठेवायची आणि मग पुन्हा त्याच गरम तेलामध्ये तळण्यासाठी सोडायची. त्याच्यामुळे भजीला कुरकुरीतपणा येतो आणि भजी छान कुरकुरीत आणि क्रिस्पी अशी तयार होते. तुम्ही ही ट्रिक नक्कीच वापरा. अशा पद्धतीने एकदा भजी नक्कीच तयार करून बघा, छान लागते. साधारण 2 ते 3 मिनिटांनंतर भजी पुन्हा तेलामध्ये सोडायची आहे आणि छान अशी आतमध्ये शिजेपर्यंत छान अशी कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला भजी तळून घ्यायची आहे. भजी तेलामधला जेव्हा फेस कमी होईल तेव्हा समजायचं की आपली भजी छान अशी तळलेली आहे. तिचा कलर पण चेंज होतो आणि भजी छान कुरकुरीत होते. तेव्हाच आपल्याला भजी तेलातून काढून घ्यायची आहे. भजीचा कलर चेंज झालेला आहे आणि तेलामधले बुडबुडे पण कमी झालेले आहेत. आता आपली ही भजी आपण तेलामधून काढून डिशमध्ये काढून घेऊया. अशाच पद्धतीने बाकीच्या पण कोथिंबीरच्या भज्या तळून घ्यायच्या आहेत. तळलेली कोथिंबीरची भजी प्लेटमध्ये घ्यायची आहे आणि ती सुरीने कट करून घ्यायची आहे. कट केल्यावर ही भजी तुम्ही चटणीसोबत, सॉससोबत, कशासोबतही खाऊ शकता. तयार आहे खायला कोथिंबीरची भजी. आता आपण बाकीच्या सर्व भज्या अशाच पद्धतीने तळून घ्यायच्या आहेत आणि कट करून पाहुण्यांना खायला द्यायच्या आहेत. कशी वाटली आजची रेसिपी? तुम्हाला जर आवडली असेल तर कमेंट करून मला सांगा. तुम्हाला आवडली जर असेल ही रेसिपी तर नक्कीच घरी ट्राय करा. खूप छान अशी कोथिंबीरची भजी तयार होते, तुम्हाला पण नक्कीच आवडेल. अशा छान छान रेसिपी बघण्यासाठी Samruddhi's kitchen katta चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. चमचमीत खा, हेल्दी राहा आणि Samruddhi's kitchen कट्टाच्या रेसिपी बघायला विसरू नका.